नमस्कार, आपण ऐकत आहात Unlocked Hearts part 9. मी कोण हे कळेलच लवकर तुलाही आणि तिलाही. पण आता ते जास्त गरजेचे नसून आता ज्या कामासाठी तू मला आत बोलावलंयस ना, ते आपण पाहायचं का काम? पण त्याच्या त्या बदललेल्या मूडला पाहून तिने आपला बचाव पवित्रा मूड ऑन केला. तसं आता त्यानेही आपला मूड बदलला. मिस आर्या, स्वतःला काय आपण या कंपनीच्या मालकीनबाई समजता का? नाही म्हणजे अचानक निर्णय तुम्ही बदलत आहात ते. आता मात्र त्याचा मूड परत कठोर झाला तिच्याप्रती. सर? पण त्याचा असा बदललेला मूड पाहून ती पुरती गोंधळून गेली. तिला अपेक्षा नव्हती की ती म्हणाली की लगेच हा आपला ऐकून त्याच्या त्या नेहमीच्या मूडमध्ये असा झटक्यात येईल म्हणून. काय सर? हे बघा मिस आर्या, इथे बॉस तुमचा मी आहे. सो उद्या साधी सुई जरी इकडची तिकडे करायची असली तरी आधी मला सांगायचं. तुम्हाला तुमच्या बॉसच्या इज्जतीबद्दल काय वाटते की नाही ते माहीत नाही, पण मला माझ्या बॉसबद्दल नेहमीच काळजीच वाटते. त्यांची इज्जत ती माझी इज्जत मानतो हे लक्षात असू द्या. तो एकदम तिला फनकाराने रागवत होता. आवाज जर तर एवढा वाढला होता की 2 मिनिटापूर्वी तिच्याशी फ्लर्ट हा करत होता असं कुणी म्हटलं असते तर समोरच्याला खोटे वाटले असते. सर, मी असं काही वागले नाही की ज्याने तुमची तुमची इज्जत जाईल. ती त्याला तुमचीही दोनदा ऐकून जरा रडतच बोलली, कारण आत्तापर्यंत तिला असं चढ्या आवाजात कुणी बोलले नव्हते, अगदी तिची आईसुद्धा नाही. कारण तिला तशा प्रकारच्या आवाजाचा फोबिया होता, म्हणजेच भीती होती. मिस आर्या, एक लक्षात ठेवा, इथून पुढे काही निर्णय घ्यायचे असेल तर आधी मला सांगितलं पाहिजे. पण तिच्या डोळ्यातील पाणी त्याला पाहावे ना आता. आणि अचानक त्याचा स्वर मवाळ झाला. त्याने तिच्या पुढे रुमाल धरला. तिने तो खसकन ओढून त्याच्याच तोंडावर मारला आणि तशीच रडत निघून गेली. ती त्याच्यासमोर कमजोर पडत होती आणि तो सुद्धा तिला पाहून कमजोर पडायचा. का? काय होतं असं या दोघात? यांचा काही भूतकाळ होता का? कळेल कळेल पुढे, जसजशी कहाणी पुढे सरकेल. मिस्टर अजय कुमार. ऑफिस सुटल्यावर ती घरी आली होती. आता ती बऱ्यापैकी सावरली होती. ती तशी मनाने खूप खंबीर होती, पण मोठा आवाज मात्र तिला चालायचा नाही. ही एक गोष्टच तिच्या सगळ्यात मोठी कमजोरी होती. आता आपल्या खोलीत येताच तिने रागात आपल्या खोलीची चांगलीच दशा केली होती. सर्व तिने वस्तू अस्ताव्यस्त फेकल्या होत्या आणि बेडवर बसून उशीमधला कापूस आपल्या हातात घेऊन त्याचा पार लगदा करून ती रागात स्वतःशी बोलत होती.
इतक्या सहजासहजी मी तुला माफ करणार नाही. ती बोलत होती तोच तिचा हात गळ्याकडे गेला, जिथे एक निळ्या रंगाचे डायमंड नेकलेस होते, ज्यावर इंग्लिशमध्ये एन नावाचे लेटर होते. तसं आता तर तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रू व्हायला लागले, पण सोबत डोळ्यात एक दृढ निश्चयही दिसून येत होता. मिस्टर विक्रम सरंजामे. इकडे मिस्टर प्रेम देसाई, आर्याचे वडील, मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होते. आज वाचलात, पण जर यापुढे मला कळले की आपण माझ्या मुलीच्या आसपास आहात तर याद राखा. त्यांनी रागात एक शिवी दिली आणि पुढच्या काही मिनिटात आपला मोबाईल फोन गादीवर जोरात फेकला व हाताची मागे घडी घालत ते इकडून तिकडे फेऱ्या मारायला लागले. अहो पाणी. तोच तिथे शालिनीबाई एक ग्लास पाण्याचा घेऊन त्यांच्यासमोर धरत बोलल्या. थोड्या त्या काळजीतही दिसत होत्या आणि घाबरलेल्याही. टाका आमच्या डोक्यावर. मिस्टर प्रेम देसाई मात्र अजून रागात त्यांना पाहत डोक्यावर हात ठेवत म्हणाले. तसं शालिनीबाई 5 पावले मागे सरकल्या. अहो म्हणतच. शालिनीबाई तुम्ही? पण परत त्यांचा आवाज ऐकून आता कुठे मिस्टर प्रेम भानावर आले. सॉरी अहो, सॉरी अहो, हे जरा कामाचं टेन्शन. ते त्यांच्या हातातील पाण्याचा ग्लास टेबलवर ठेवून त्यांचा हात पकडत सोफ्यावर बसवत त्यांना म्हणतात. आवाजात गिल्ट वाटत होते. कामाचं टेन्शन? काय झालं? ऑफिसमध्ये आहे ना सर्व व्यवस्थित? पण आता शालिनीबाई जर त्यांचं बोलणं ऐकून जास्तच काळजीत पडल्या. अहो शालिनीबाई, रिलॅक्स, एवढंही टेन्शन घेण्यासारखं नाही काही झालं. ते हसून खाली फरशीवर बसत बोलतात. तुम्हाला तर माहीत आहे, बिझनेस म्हटलं की चढ उतार आलेच. ते विश्वासक नजरेने शालिनीबाईंना पाहत म्हणतात. बरोबर बोलत आहात. तसं आता शालिनीबाई निश्चिंत होत म्हणतात. मी काय म्हणते, मीही आता परत जॉईन करू का आपला बिझनेस? तसंही आता तुम्ही दोघंही घरात जास्त वेळ नसता. आपली परी आर्याही पाहता पाहता मोठी झाली आहे. आज तो असता तर. शालिनीबाई बोलता बोलता एकदम वेगळ्याच दुनियेत गेल्या होत्या. शालिनीबाई. तसं प्रेम थोडे रागातच बोलतात, ज्याने त्या भानेवर येतात. सॉरी, मला तुम्हाला हर्ट नव्हते करायचे, ते तर चुकून मी. त्या पटकन दिलगिरी व्यक्त करत बोलल्या.
चुकूनही तो विषय काढायचा नाही हे मी आधीच सांगितलं आहे. जावा, आता काहीतरी खायला बनवा माझ्यासाठी. ते रागातच आता उठून बोलतात त्यांना पाठ करत. हो, सॉरी, आलेच मी. त्यांचा तसा कठोर चेहरा आणि आपल्याला पाठ केलेली पाहून शालिनीबाईंना अजून वाईट वाटते आणि ते सरळ उठून बाहेर पडतात. अजय, आपल्या नात्याचे काय ठरवले आहेस तू? पप्पा आता माझ्या मागे लागले आहेत, लग्न करा दोघं म्हणून. दुसऱ्याच दिवशी अजयच्या केबिनमध्ये येताच किमया भुनभुन करतच आत आली. हे काय आता नवीन? पण अजय जो आपल्या फाईल्स रॅकजवळ उभा राहून एक फाईल चेक करत उभा होता तो तिचं बोलणं ऐकून चांगलाच चरकला आणि त्याने फाईल्सचं पान तसंच अर्धवट ओपन करत तिच्याकडे भांबावलेल्या नजरेने पाहायला लागला. का? काय झालं? तू इतका दचकलास का? पण तिला मात्र आश्चर्याचा धक्का बसला. दचकू नाही तर काय किमया? अगं तुलाही माहीत आहे मी फक्त साखरपुड्याला हो म्हणालो होतो. त्यानेही आता तितक्याच आश्चर्याने आणि गोंधळलेल्या आवाजात म्हटलं. Don't tell me Ajay की आता तुला माझ्याशी लग्नही करायचे नाही आहे म्हणून. तिने आता अँग्री वुमनचा पवित्रा घेतला. हो, तो एकदम कॅज्युअल बोलतो तसं ती आता भांबावून पाहायला लागते. हे बघ किमया, तुझे वडील आणि माझे वडील बोलत होते, खूप मागे लागले होते म्हणून मी साखरपुडा केला. पण तुलाही चांगले माहीत आहे आणि माझ्या व तुझ्या घरच्यांनाही की मी प्रेम या शब्दाला किती टाळतो. तो नुसता उच्चारतानाही पहा, आत्तासुद्धा कसे माझ्या हातावरचे लव ताठ होतात. सी, मी खोटे नाही बोलत आहे ते. तो आपला हात तिच्यासमोर धरतो तर खरंच हातावरची छोटे छोटे केस, लव उभे राहिले होते. अजय, ती हैराण झाली होती त्याचे ऐकून, पण आता त्याचा हात पाहून का माहीत नाही इमोशनल झाली आणि त्याच्या गळ्यात पडली. तेही डोळ्यात पाणी घेऊन. गेली 4 वर्षे ते एकमेकांना ओळखत होते, तसे बालमित्र. पण मध्ये ती आपले पुढचे शिक्षण पूर्ण करायला गेली होती कॅनडाला आणि जेव्हा तिने अजयच्या लाईफमध्ये प्रवेश केला परत तेव्हा तो पूर्णतः तुटलेला होता. स्वतःला तो संपवून टाकायच्या मनस्थितीत होता, ज्यातून तिने बाहेर काढून त्याला सावरले होते एक चांगली मैत्रीण म्हणून. त्याचं दुःख तिला त्याने कधीच सांगितलं नाही, पण तरीही तिला ते न समजताच कळलं होतं. अर्थात अर्धसत्य. May I come in sir? तोच परत आज नॉक झालं आणि तो आवाज ऐकून अजयने स्वतःला सावरलं.
खरं तर तोही त्या मिठीत तिच्या रडून घेत होता. त्याचा पास्ट जो आठवत होता. पण तिने मात्र बाजूला होत डोळे फिरवले, कारण त्या केबिनच्या दारात कोण उभं होतं हे तिला दिसत जे होतं. डोअर ग्लासचा जो होता. क्रमशः कोण आले असेल बरं बाहेर? श्रोते हो, तुम्हाला कळलंच असेल, कारण हुशार जे आहात. पण तरी सांगा बरं कोण असेल बाहेर कमेंट करून. आणि किमया व अजयची फ्रेंडशिप कशी वाटत आहे तेही सांगा हं. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.